मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्यांच्या लिव्हर, त्याला मराठीमध्ये यकृत असं म्हणलं जातं, तर त्याचं कार्य कशा पद्धतीनं चालतं ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. कारण तुम्हाला लिव्हरचं, यकृतचं कार्य जर समजलं तर त्याच्या रिलेटेड जे आजार होतात तर त्याच्याविषयी तुम्हाला जर माहिती सांगितली, उपचार सांगितला तर ते समजण्यासाठी मदत होणार आहे. तर सुरुवातीला आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या लिव्हरचं कार्य कशा पद्धतीनं चालतं ह्याच्याविषयी माहिती बघू. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लिव्हरच्या रिलेटेड जे आजार होतात त्याच्याविषयी माहिती बघणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. भरपूर लोक लिव्हर टॉनिक देतात, भरपूर डॉक्टर सांगतात, शेळीपालक सांगतात की शेळ्यांना लिव्हर टॉनिक द्या. पण लिव्हर टॉनिक दिल्यानंतर काय फायदा मिळतो, लिव्हर काय कार्य करतं ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. त्यातलं प्रमुख जे कार्य आहे लिव्हरचं तर ते म्हणजे काय, रक्ताचं फिल्टर करण्याचं काम करतं. जसं की आर आर बी सी नावाची जी रेड ब्लड सेल जी असते तर तिचं जीवन काय किती असतं, सर्वसाधारण एकशे वीस दिवसाचं. ज्यावेळेस ती डेड होते, ज्यावेळेस त्याची मृत्यू होतो तर त्याचं विघटन म्हणजे त्याचं विल्हेवाट लावण्याचं काम जे आहे तर ते लिव्हर करत असतं. ते कसं करतं हे पुढे तुम्हाला सांगणारच आहे. त्याच्यानंतर मेटाबॉलिझममध्ये हे लिव्हर हे काम करतं. जसं की जो चारा खाल्लाय वगैरे त्याचं त्याच्यामध्ये जर पॉयझनयुक्त काही घटक आला तर त्याचं टॉक्सिन जे आहे, पॉयझनयुक्त जे आहे तर ते बाहेर टाकण्याचं काम, विघटन करण्याचंही काम लिव्हर करत असतं. त्याच्यानंतर पोषण तत्व शोषून घेणं, साठवणं, ग्लुकोज साठवणं, त्याच्यानंतर सोडून सोडून देणं, लोह, तांबे याची साठवणूक करणं, टॉक्सिनयुक्त घटक ते बाहेर टाकण्याचं काम हे लिव्हर करत असतं. तर हे तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलं, थोडंसं आपण डीपमध्ये जाऊया. लिव्हरचं कार्य कशा पद्धतीनं चालतं. ज्यावेळेस आपण चाऱ्यामध्ये प्रोटीन देतो, कार्बोहायड्रेट देतो, फॅट देतो, अशा वेळेस काय होतंय की शरीराला लागेल तेवढं घटक त्यांना त्यांच्या म्हणजे लिव्हर हे कार्य करतं. पण कधी कधी काय होतंय की आपण असं मोजून देत नाही. पोल्ट्रीमध्ये कसं राहतंय की तेवढंच खुराक, तेवढा चारा द्यायचं, का थोडंसं ते एक बॅलन्स फीड त्यांना पोल्ट्रीमध्ये पक्ष्यांना दिलं असतं, दिलं जातं बॉयलरमध्ये. पण ह्या शेळ्यांमध्ये असं नाही, कधी आपण खुराक जास्त देतो, कधी चारा जास्त देतो, त्याच्यामुळे प्रोटीन वगैरे कमी जास्त होतं. पण हे लिव्हर खूप महत्त्वाचं काम काम करतं. बघा, ह्याच्यामध्ये प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट जे आहे तर ते जास्त जर झालं तर त्याचं कन्वर्ज कन्व्हर्जन दुसऱ्या भागामध्ये करण्याचंही काम लिव्हर करत असतं. नाहीतर असं नाही की ते जास्त झालं आणि लिव्हरनं जर कार्य नाही केलं तर पुढे सगळी गडबड होऊ शकते. दुसरा त्याच्यामध्ये विटॅमिन्स असा एक घटक आहे की जरी शरीरामध्ये विटॅमिनचं प्रमाण जास्त जरी झालं तर ते डायरेक्ट लघवीवटे बाहेर पडत असतं, पण बाकीचं प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट ते बाहेर पडत नाही. तर त्याचं कन्व्हर्जन जे आहे, जर शिल्लक राहिलेलं जे प्रोटीन कार्बोहायड्रेट आहे तर त्याचं कन्व्हर्जन करण्याचंही काम करतं. जे लिव्हर आहे तर ते काय करतं की हिपेरिन म्हणून एक प्रोटीन असतं, तर हिपेरिन नावाचे जे प्रोटीन आहे तर त्याचं संश्लेषण करण्याचं काम करतं. तर हिपेरिन नावाचं जे प्रोटीन आहे हे काय काम करतं, लिव्हर तयार करतं ते, तर ते आपलं म्हणजे आपलं म्हणा म्हणजे माणसाचं रक्त म्हणा किंवा जनावराचं जे रक्त आहे तर हे पातळ असतं. हे पातळ ठेवण्याचं रक्त काम हिपेरिन प्रोटीन करत असतं. ज्यावेळेस हे जर प्रोटीन नसेल तर ते रक्त जे आहे ते घट्ट होतं. तर अशा प्रकारचं हे कार्य लिव्हर करतं. त्याच्यानंतर लिव्हर जे आहे फायब्रिनोजन नावाचे एक प्रोटीन असतं, त्याचंही संश्लेषण करतं. म्हणजे हे फायब्रिनोजन नावाचे जे प्रोटीन आहे हे काय काम करतं बघा, एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देतो. ज्यावेळेस एखाद्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी असतं आणि त्याला एखादं होल पडतं, अशा वेळेस काय होतंय की टाकीतलं पाणी जे आहे तर सगळं निघून जातं. पण हे फायब्रिनोजन नावाचे जे प्रोटीन आहे तर ते काय असतं की प्राण्याच्या शरीरामध्ये, माणसाच्या शरीरामध्ये असतं. म्हणजे कुठंतरी थोडी जखम झाली तर तिथून काय होतं, रक्त बाहेर येतं. त्याच्यानंतर ते रक्त तिथून जे आहे तर ते घट्ट होतं. तर हे घट्ट होण्याचं काम हे फायब्रिनोजन नावाचे जे प्रोटीन आहे हे काम करतं. तर हे लिव्हर तयार करत असतं. पुढे आपण जर अभ्यास करत गेलो, बघत गेलो तर आरबीसी नावाचे एक सेल असतात, तर त्याला काय म्हणतात, रेड ब्लड सेल असं म्हणलं जातं. हे आरबीसी नावाचे जे सेल असतात म्हणजे हे काय काम करतात, शरीरामध्ये ऑक्सिजनचं सर्क्युलेशन करण्याचं काम करतात. ज्यावेळेस आरबीसी जे ब्लड सेल आहेत तर ते व्यवस्थित असेल, पाहिजे तेवढ्या जर असतील तर अशा वेळेस शरीरामध्ये ऑक्सिजनचे जे सर्क्युलेशन आहे, सगळ्या अवयवांना ऑक्सिजनची गरज असते, तर ते ऑक्सिजनचा प्रसार होत असतो. पण शरीरामध्ये आरबीसी जर कमतरता असेल अशा वेळेस ऑक्सिजन कमी होतो, अशा वेळेस त्या प्राण्याला अनेमिया होत असतो. बघा, हे आरबीसी जे सेल आहे तर हे रक्तामधलं प्रमुख कॉम्पोनंट आहे आणि हा आरबीसी मध्ये रेड ब्लड सेल मध्ये हिमोग्लोबिन नावाचा एक घटक असतो. हा हिमोग्लोबिन नावाचा घटक कशामुळे तयार होतो, तर प्रोटीन आणि आयर्न ह्याचं संश्लेषण केल्यानंतर हिमोग्लोबिनचा तयार होत असतो. ज्यावेळेस हिमोग्लोबिन मुळे काय होतंय की रक्ताला लाल कलर येत असतो. पण आयर्नचे बघा ही गोष्टी कशावर कशा एकमेकावर डिपेंड आहेत. शर म्हणजे चाऱ्यामध्ये वगैरे प्राण्याला जर आयर्न कमी दिलं तर हिमोग्लोबिन तयार कमी तयार होतं. हिमोग्लोबिन कमी तयार झालं, आरबीसी सेल जे आहे तर त्याचं प्रमाण कमी होतं. आरबीसी सेल जर कमी झालं तर शरीरामध्ये ऑक्सिजनचं सर्क्युलेशन व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यानंतर त्या प्राण्याला अन अनिमिया होत असतो. तर अशा प्रकारे सगळ्या गोष्टी एकमेकावरती डिपेंड आहेत. बघा, हे आरबीसी ज्या सेल आहे तर तिचं जीवनक्रम किती, एकशे वीस दिवसाचा असतो. पण एकशे वीस दिवसानंतर काय होतं की त्या सेलचा मृत्यू होत असतो, ते डेड होत असतात. मग ह्या मृत्यू झालेल्या, डेड झालेल्या जे सेल आहे तर त्याचं काय होतं, तर त्याचंही विघटन हे लिव्हर करत असतं. हे जे डेड झालेल्या ज्या सेल आहेत, आरबीसी ज्या आहेत, तर ते काय होतं की प्लिहामध्ये तिथं स्टोअर होतं, लिव्हरच्या जवळ स्टोअर होत असतं. आणि अशा वेळेस तिथं स्टोअर झाल्यानंतर लिव्हर काय करतंय की त्या ज्या सेल आहेत, आरबीसी ज्या डेड झालेल्या, मृत्यू झालेल्या ज्या सेल आहेत तर त्याच्यावरती अटॅक करून म्हणजे त्याचं एक छोट्या छोट्या भागामध्ये तुकडे करतं आरबीसी ज्या सेल आहेत डेड झालेल्या, आणि ते ज्या सेल आहेत तर त्याच्यातून बाईल ज्यूस तयार होतो. आणि हा बाईल ज्यूस म्हणजे काय, पित्तरस. हा पित्तरस जो कुठं स्टोअर होतो, गाल ब्लॅडरमध्ये हा पित्तरस स्टोअर होत असतो. आपल्याकडे एखादा बोकडा असू द्या, आपल्याकडे एखादी कोंबड्या असू द्या, त्याची कटिंग केल्यानंतर जे पित्त आहे तर त्याला चिटकून पित्ताशय असतं बघा, ते एक निळ्या कलरचं. आणि बऱ्यापैकी लोक म्हणतात की ही पित्ताशय जे आहे तर ते फुटायला नको किंवा ते काळी जे लिव्हर आहे त्याला मराठीमध्ये यकृत म्हणलं जातं आणि आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये त्याला काळीज म्हणलं जातं. जे मटण खाताना, चिकन खाताना तो पीस वापरला जातो काळीज म्हणून. तर ते पित्त जे आहे तर ते काळीजला वगैरे मिक्स व्हायला नको ह्याची काळजी घेतली जाते. बघा, हे पित्त हे काय काम करतं? आता शेळ्यांना चार पोटं असतात, मध्ये त्यात डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये माहिती बघितलेली आहे, रुमेन, रेटिक्युलम, ओमॅझम, अबोमॅझम हे चार पोटं असतात. ह्या सगळा चारा जो आहे त्या चार पोटामधून शेवटी कुठे येतो? अबोमॅझम मध्ये. अबोमॅझम मध्ये काय होतंय की हायड्रोक्लोरिक ऍसिड असतं आणि हायड्रोक्लोरिक ऍसिडमुळे काय होतंय की तिथं क्षारचं प्रमाण जास्त प्रमाणात तयार होत असतं आणि त्याच्यानंतर तो चारा म्हणजे न्यूट्रंट म्हणा, चारा म्हणा, काय होतं लहान आतड्यामध्ये येत असतो आणि लहान आतड्यामध्ये ते न्यूट्रंट वगैरे सगळे शोषले जातात. ज्यावेळेस तो चारा रूम अबोमॅझम मधून चारा तो लहान आतड्यामध्ये येत असतो, तो क्षारयुक्त असलेला चारा जो आल्मयुक्त करण्याचं काम हे पित्ताशय करत असतं, हे पित्त करत असतं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे काय, ते न्यूट्रिएंट वगैरे ते फॅटयुक्त जे घटक आलेले आहेत लहान आतड्यामध्ये तर त्याचं कन्व्हर्जन विटॅमिन्स मध्ये करण्याचं काम हे पित्त करत असतं. आणि त्याच्यानंतर काय होतंय की मेटाबॉलिझम मध्ये काम करतं लिव्हर असं म्हणलं जातं. म्हणजे डायरेक्ट ते डायजेशन करत नाही, पण काय कार्य करतं ते तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस त्या शेळ्यांना चारा वगैरे सगळा दिलेला असतो, चार पोटामधून फिरतो, त्याच्यानंतर अबोमॅझम मध्ये येतो, अबोमॅझम मधून नंतर काय होतं लहान आतड्यामध्ये येतो. लहान आतड्यामध्ये आल्यानंतर तिथं हिपॅटिक वेन असतात, तर त्या वेन काय होतं की लिव्हरला अटॅच असतात आणि तिथून काय होतं की तो, तो जो सगळं घटक आहे हिपॅटिक वेन मधून ते लिव्हरमध्ये जातो आणि लिव्हर तो काय काय काम करतो, त्याच्यातील जे टॉक्सिन युक्त आहेत, पॉयझन युक्त जे घटक आहेत तर ते बाहेर टाकण्याचं काम हे लिव्हर करत असतं. तुम्ही छोटं बारीक लक्ष दिलं तर तुम्हाला समजेल की आपण ज्यावेळी शेळ्यांना चारा देतो त्याच्यामध्ये एखादं कीटकनाशक वगैरे मारलेलं, म्हणजे समजा आपण एका शेळीला एक किलो चारा दिला वाला आणि त्याच्यामधलं थोडंसं एक दोन पानावरती कीटकनाशक मारलेलं आहे आणि तो जर पानं त्या चाऱ्यामध्ये असतील आणि ते जर आपण शेळ्यांना दिलं तर त्या शेळ्यांना काय होत नाही. जास्त प्रमाणात जर विष विषयुक्त घटक असलेला चारा खाल्ला तर प्रॉब्लेम येतो. विषय काय होत असतो, हे सगळं लिव्हर म्हणजे पोटामध्ये जातं, चार पोट असतात त्याच्यातून जातं, लहान आतड्यामध्ये जातं, लहान आतड्यामधून काय होतंय की लिव्हरमध्ये जातं आणि लिव्हरच्या कपॅसिटीमध्ये असेल तर ते लिव्हर काय करतंय की त्याचं सेपरेशन करतं. जे पॉयझनयुक्त घटक आहे, विषयुक्त घटक जे आहे तर ते काय करतं, सेपरेशन करतं. लिमिट जर म्हणजे कमी प्रमाणात असतील तर लिव्हरमध्ये, आणि जर जर विषयुक्त घटक जास्त प्रमाणात जर दिलं तर लिव्हरची कपॅसिटी संपते, तिथं ते कन्व्हर्जन करू शकत नाही किंवा ते अपायकारक घटक बाहेर टाकू शकत नाही. तर हे हे एक महत्वाचं काम करतं. म्हणजे छोटं जर पॉयझनयुक्त म्हणजे नॉर्मल घटक असेल तरी ते कन्व्हर्जन करणं, टॉक्सिनयुक्त घटक बाहेर टाकण्याचं काम हे लिव्हर करतं, खूप महत्वाचं काम करतंय. तर प्राण्यांचं लिव्हर हे चांगलं असणं खूप महत्वाचं आहे. आता हेतून पुढे जे तुम्हाला व्हिडिओ येणार आहेत तर ते व्हिडिओ आपण लिव्हरवरती जे आजार होतात, लिव्हरच्या रिलेटेड जे आजार होतात तर त्याच्याविषयी माहिती देणार आहे. लिव्हर टॉनिक का द्यायला पाहिजे, कोणतं द्यायला पाहिजे, किती प्रमाणात द्यायला पाहिजे, कसं द्यायला पाहिजे, त्याचा फायदा काय होतो, ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळे माहिती बघणार आहे.
तर मित्रांनो, मी जवळपास मागील एक दोन तीन वर्षापासून ही यूट्यूब चॅनल यूज करतोय, सोशल मीडिया यूज करतोय. पण ह्याच्यामध्ये विषय काय होतोय की ज्यावेळेस आपण प्राण्यांच्या रिलेटेड अभ्यासपूर्वक व्हिडिओ टाकतो, तरी अभ्यासपूर्वक म्हणजे चार त्याच्या मेडिसिन म्हणा किंवा डीपमध्ये अवयवावरती माहिती सांगतो, अशा वेळेस लोकांचा रिस्पॉन्स थोडा कमी मिळतो किंवा त्या व्हिडिओला व्ह्यू कमी मिळतात. <clears throat> आणि आता काय झालंय की ह्याच्या आधी पण मी टाकलेत की आश्चर्यचकित गोष्टी सांगितल्या, हा चारा द्या, एवढं वजन होतंय, तेवढं वजन होतंय. पण आता कुठंतरी थोडंसं आपण अभ्यासपूर्वक व्हिडिओमध्ये, थोडंसं नॉलेजेबल व्हिडिओमध्ये जाणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस नॉलेजेबल अभ्यासपूर्वक व्हिडिओ टाकतो, अशा व्हिडिओला लोकांचा रिस्पॉन्स थोडासा कमी मिळतोय. आणि काय होतं, ही हे अभ्यासपूर्वक जे व्हिडिओ करतो त्याच्यामध्ये जवळपास दोन दोन चार चार पाच पाच आठवडा आठवडा त्या रिलेटेड अभ्यास करावा लागतो, खूप स्टडी करावं लागते, सगळं काम बाजूला सारून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि लोकांचा जर रिस्पॉन्स कमी असेल तर त्या गोष्टी पॉसिबल होत नाहीत. मागील काही दिवसापासून मी सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकणार, त्याचं रिझन हेच होतं की एवढं अभ्यासपूर्वक जर व्हिडिओ टाकायचा आणि लोकांचं मग दोनशे तीनशे पाचशे जर व्ह्यू येत असतील तर त्या गोष्टी थोड्याशा मॅच होत नाहीत. कारण आपण एवढं काम आहे ते सगळं काम बाजूला ठेवतो आणि इथंही करतो आणि त्याचा जर उपयोग होत नसेल तर ते थोडंसं गडबडीची गोष्ट होते. तर त्यासाठी मी काय केलंय की इथून पुढे जे व्हिडिओ येणार आहेत तर ते फक्त आपलं मेंबरशिप घ्यावं लागणार आहे तुम्हाला चॅनलवरती. ज्यांनी मेंबरशिप घेतलेले आहेत तर त्यांच्यासाठी इथून पुढे व्हिडिओ येणार आहेत. तर मेंबरशिपसाठी चार्ज किती आहे? सर्वसाधारण एकोणनव्वद रुपये आपण पर मंथ चार्ज लावलेला आहे. एका महिन्यामध्ये एकोणनव्वद रुपये चार्ज लावलेला आहे, कारण एवढा टाइम देतोय, एवढं तुम्हाला अभ्यासपूर्वक सांगतोय. आता हे तुम्हाला लिव्हर यकृतविषयी जर माहिती सांगितली कुठेही तुम्हाला मिळणार नाही, कोणीही सांगणार नाही. ह्याच्यावरती भरपूर रिसर्च, अभ्यास ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि एवढं जर तुम्हाला सांगत असेल तर मला असं वाटतंय की महिन्यामध्ये तुम्हाला एकोणनव्वद एकोणनव्वद रुपये चार्ज काही जास्त होईल. आणि तुम्हाला सर्वसाधारण एका आठवड्यामध्ये तुम्हाला तीन व्हिडिओ मिळतील महिन्यामध्ये. अशा प्रकारे तुम्ही एकोणनव्वद रुपयाचा मेंबरशिप च्या पैसे भरून मेंबरशिप घ्यावे लागेल, तरच तुम्हाला ह्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ वगैरे बघता येईल. आता हे कंपल्सरी नाही, तुम्हाला खरंच माझ्या व्हिडिओचा वगैरे फायदा होत असेल तर तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता. असं नाही की कंपल्सरी घ्यायला पाहिजे किंवा काही लोक म्हणतील की ह्याच्या लोक घर घर गोरगरिबाकडून पैसे उकळायला लागलाय. पण काय होतंय की सगळ्या गोष्टी माझ्याही चालणं गरजेचं आहे. एवढा टाइम देत असेल, एवढं तुम्हाला चांगला फायदा मिळत असेल तर तुम्ही निश्चित ह्या गोष्टी करू शकता. मेंबरशिप जर तुम्हाला माझं जे व्हिडिओ आवडत असतील, फायदा होता मिळत असेल, तुमचा फार्म यशस्वी होत असेल तर इथून पुढे जे व्हिडिओ येणार आहेत तर ते मेंबरशिप घेतलेल्या लोकांनाच बघायला भेटतील. तर एकोणनव्वद रुपये पर महिन्याचं जे मेंबरशिप चार्ज आहे ते भरून तुम्ही जॉईन होऊ शकता. थोडंसं सपोर्ट करण्याची गरज आहे, कारण सगळं सोडून जर मी ह्या गोष्टी करत असेल तर तुमचाही सपोर्टची गरज आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.